महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2023. तर आपण ही पाहतोय की राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर येथील जाहिरात, त्यामध्ये एकूण 240 पदे भरली जाणार आहेत सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी. तर आपण बघूया की कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत. तर अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी एकूण 25 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 15, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 4, अंशकालीन पदवीधर 1, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 1 अशा एकूण 25 जागा अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण बघूया अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी एकूण 12 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 6, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1 आणि गृहरक्षक दल 1 अशा एकूण 12 जागा अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर विज अ साठी 1 जागा आहे, सर्वसाधारणसाठी आहे ती पण. भज ब साठी एकूण 7 जागा आहेत, सर्वसाधारणसाठी 1, माजी सैनिक 1 अशा एकूण 7 जागा भज ब साठी आहेत. भज क साठी एकूण 5 जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण 4, माजी सैनिक 1. भज ड साठी एकूण एकच जागा आहे, ती पण सर्वसाधारणसाठी आहे. विमा प्र साठी एकूण 4 जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण 3, माजी सैनिक 1 अशा एकूण 4 जागा आहेत विमा प्र साठी. त्यानंतर इमा व साठी एकूण 48 जागा भरल्या जाणार आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 31, खेळाडू 2, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 7, अंशकालीन पदवीधर 2, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 2 अशा एकूण 48 जागा इमा व साठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत SCBC साठी एकूण 24 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 15, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 4, अंशकालीन पदवीधर 1, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 1 अशा एकूण 24 जागा SCBC साठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत EWS साठी एकूण 24 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 15, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 4, अंशकालीन पदवीधर 1, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 1 अशा एकूण 24 जागा EWS साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत अराखीव खुला प्रवर्ग यासाठी एकूण 89 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 55, खेळाडू 4, प्रकल्पग्रस्त 4, भूकंपग्रस्त 2, माजी सैनिक 13, अंशकालीन पदवीधर 4, पोलीस पाल्य 3, गृहरक्षक दल 4 अशा एकूण 89 जागा खुला अराखीव या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. तर अनाथ या प्रवर्गासाठी एकूण 2 पदे भरली जाणार आहेत. तर आपण हे पाहिले की राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर येथील 240 पदे सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. धन्यवाद.